बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने निषेध कोरेगाव येथे प्रशासनाला निवेदन सादर बीड जिल्ह्यातील मस्सा जोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यात झालेल्या दुर्दैवी हत्येचा रयतक्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला राज्य सरकार आणि प्रशासनाने सरपंच हत्यासारख्या गंभीर गुन्ह्यांना जबाबदार असलेल्या आरोपींना जलदगतीने न्याय प्रक्रियेद्वारे फाशीची कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली बुधवारी दुपारी एक वाजता जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव हो, यांच्यासह तालुकाध्यक्ष विक्रम जाधव शरद हो, राक्षे रमेश सावंत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना निवेदन सादर करण्यात आले यावेळी मधुकर जाधव हो, यांनी संघटनेची भूमिका स्पष्ट केली युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महान विचारांचा आणि वीरतेचा वारसा लाभलेल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या हत्येच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ होत आहे हे अतिशय दुर्दैवी असून महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला काळेमा फास आहे बीड जिल्ह्यातील मस्सा जोकचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या दुर्दैवी हत्येचा क्रांती शेतकरी संघटना तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहे अशा घटना समाजात अस्वस्थता पसरवणाऱ्या आहेत आणि त्या कोणत्याही परिस्थितीत सहन करता येणार नाहीत असे त्यांनी निदर्शनास आणून दिले राज्य सरकार आणि प्रशासनाला आमची ठाम मागणी आहे की सरपंच हत्यासारख्या घटनांना आळा घालण्यासाठी तातडीने कठोर पावले उचलावीत अशा गंभीर गुन्ह्यांना जबाबदार असलेल्या आरोपींना जलदगतीने न्यायप्रक्रियेद्वारे हाशीची कठोर शिक्षा द्यावी जेणेकरून समाजात कायदा आणि सुव्यवस्थेचा ठाम संदेश पोहोचेल क्रांती शेतकरी संघटना या प्रकारच्या घटनांना पूर्णपणे विरोध करत आहे आणि महाराष्ट्रातील नागरिकांच्या सुरक्षितेसाठी सदैव कटिबद्ध राहील आपण सर्वांनी एकत्र येऊन महाराष्ट्राला पुन्हा एकदा शांततेचा सहोदार्याचा आणि न्यायाचा आदर्श बनवूया अशी अपेक्षा जाधव यांनी व्यक्त केली प्रयत्ती संघटना